सिव्हिल आणि क्रिमिनल असे दोन्ही चार्जेस या सात जणांवरती ठेवलेले आहेत.
तर तिथे ओडिशा आहे जेव्हा बीजेडीचं सरकार होतं, डीएमके तमिळनाडू, त्याच्यानंतर इकडे छत्तीसगडमध्ये काँग्रेसचं सरकार असताना हे सगळे व्यवहार झालेले आहेत.
Adani म्हणजे भारत नाही,
एस ई सी आय म्हणजे solar energy corporation of India यांच्या माध्यमातून हे सगळे कॉन्ट्रॅक्ट झालेले आहेत.
इंडिया करेक्ट
ही गोष्ट सगळे सोयीस्कर विसरतायत
करेक्ट. अदानींचे असे व्यवहार आहेत आणि Adani असं सातत्याने करत आलेले आहेत. हे विरोधी पक्ष हे सातत्याने मांडतायत, तज्ज्ञ मांडतायत.
की भारतीय शेअर बाजारामध्ये अदानींच्या कंपन्यांचे शेअर्स म्हणजे अक्षरशः गडगडले आहेत पूर्णपणे. बरोबर.
जर इथल्या ज्युडिशरीला स्वतःबद्दल काही किमान आत्मसन्मान असेल तर त्यांनी याची सुओ मोटो दखल घ्यावी आणि सरकारने सुद्धा सुओ मोटो दखल घ्यावी. अतिशय याचा वाईट परिणाम होणार आहे. याचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय असे दोन्ही परिणाम आहेत, हे लक्षात घ्या. तर त्या बोफोर्समध्ये हे झालं काहीच नव्हतं की अदानींच्या शेअर्सच्या किमती या अत्यंत फ्रॉड्युलंट पद्धतीनं वाढवून घेण्यात आलेल्या आहेत.
नमस्कार, मी Prashant Kadam. एक भूकंप झालेला आहे, एक वादळी घटना घडलेली आहे आणि ती जरी अमेरिकेत घडलेली असली आणि त्याच्याशी संबंधित सगळ्या संकल्पना ज्या आहेत त्या तुम्हाला थोड्याशा क्लिष्ट वाटत असल्या तरी त्याच्यापासून तुम्ही अलिप्त राहू शकत नाही. म्हणजे हे वादळ आपल्यापर्यंत पोहोचणारच नाही, या भूकंपाचे हादरे आपल्याला जाणवणारच नाहीत अशा भ्रमामध्ये राहू नका, कारण gautam adani यांच्यावरती अमेरिकेमध्ये खटला दाखल झालेला आहे. हा खटला कशाबद्दल आहे तर भारतामध्ये सौर ऊर्जेची कंत्राटे जी आहेत ती विविध राज्य सरकारांच्याकडून मिळवताना त्यांनी काही भारतीय जे गव्हर्नमेंट ऑफिशियल्स आहेत त्यांना लाच दिल्याचा आरोप आहे आणि त्या संदर्भात अमेरिकेमध्ये खटला आहे. आता तुम्ही म्हणाल की लाच तर इथं दिलेली आहे, व्यवहार तर इथं झालेले आहेत, मग खटला अमेरिकेनं का दाखल केलेला आहे? तर ही माहिती सगळी अमेरिकेच्या बँकांकडून आणि अमेरिकेच्या इन्व्हेस्टर्स पासून त्यांनी लपवली या आरोपाखाली त्यांच्यावरती हा खटला दाखल झालेला आहे. सात लोकांच्या वरती गुन्हा दाखल खटला दाखल झालेला आहे, ज्याच्यामध्ये फॉरेन करप्ट प्रॅक्टिसेस ऍक्ट जो अमेरिकेतला आहे एफ सी पी ए, त्याचं उल्लंघन झाल्याचा एक प्रमुख आरोप आहे. आणि लाच कितीची आहे तर जवळपास अडीचशे मिलियन डॉलर, म्हणजे आपल्या भारतीय रुपयामध्ये त्याची किंमत जवळपास दोन हजार कोटी रुपये इतकी होते. अतिशय खळबळजनक घटना आहे. याच्या आधी अमेरिकेतल्याच हिंडनबर्ग रिसर्चच्या एका पेपरमध्ये अदानींच्या वरती हा आरोप करण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर आता थेट खटला दाखल झालेला आहे.
काय नेमकं हे सगळं प्रकरण आहे आणि या प्रकरणातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या नीट समजून घेणं आवश्यक आहे, कारण मला माहिती आहे की मेनस्ट्रीम मीडियामध्ये याची फारशी चर्चा होणार नाही, उलट हे प्रकरण दाबण्याचाच प्रयत्न होईल आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची व्याप्ती तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तो शांतपणे बघा आणि अधिकाधिक लोकांच्यापर्यंत देखील पोहोचवा. आपण सुरुवात करणार आहोत. माझ्यासोबत आहेत अजित अभ्यंकर सर. आपण काही दिवसांपूर्वी त्यांना भेटलो पण होतो आणि महाराष्ट्रातलं जे विजेचं कंत्राट आहे ते नेमकं योगायोगानं अदानींनाच देण्याबद्दल त्यांनी अतिशय सुंदर विवेचन त्याच्यामध्ये केलेलं होतं आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचं गांभीर्य एक प्रकारे त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं होतं. आता जो आरोप झालेला आहे तो दोन हजार वीस ते चोवीसचा आहे. थोडंसं सुदैवानं महाराष्ट्राच्या सरकारचं त्याच्यामध्ये नाव नाहीये. ज्या सरकारांचा उल्लेख आहे त्याच्यामध्ये ओडिशा आहे, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश सर्वाधिक आहे. मला वाटतं जवळपास सतराशे कोटींची लाच तर एकट्या आंध्र प्रदेशात दिल्याचा आरोप आहे. डीएमके आहे, त्याच्यानंतर छत्तीसगड पण आहे जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं. सर, सगळ्यात पहिल्यांदा तर हा काय प्रकार आहे की सगळे व्यवहार भारतात झालेले आहेत आणि खटला अमेरिकेत दाखल होतोय, अमेरिकेला एवढं गांभीर्य वाटतंय, भारत सरकारला का नाही? हे काय नेमकं झालेलं आहे?
हे बघा, आपल्याला पहिल्यांदा लक्षात घ्यायला पाहिजे की अमेरिकेमध्ये एकंदर गुंतवणूक आणि त्याच्यावरती म्हणजे अमेरिकन नागरिक, अमेरिकन कंपन्या जे परदेशामध्ये गुंतवणूक करतात किंवा कुठेही गुंतवणूक करतात ती मुक्त आहे. ते कुठेही गुंतवणूक करू शकतात. त्याच्याबद्दल भांडवलाचं ज्याला म्हणतो स्थलांतरण किंवा गुंतवणूक ही कुठूनही कुठेही होऊ शकते. परंतु अमेरिकेतले कायदे असे आहेत की तुम्ही गुंतवणूक करत असताना किंवा कॉन्ट्रॅक्ट मिळवत असताना सर्व माहिती जी आहे ती गुंतवणूकदारांपासून खुली ठेवली पाहिजे, काही लपवता कामा नये त्यांच्यापासून. आणि त्याच्यामध्ये करप्ट प्रॅक्टिसेस ज्याला म्हणतो की कुठल्या तरी सरकारला पैसे द्यायचे, सरकारी अधिकाऱ्यांना पैसे द्यायचे आणि एखादं कंत्राट मिळवायचं, अशा प्रकारचे व्यवहार एकतर असता कामा नयेत. आणि जर चुकून तुम्ही कोणाला लॉबिंग वगैरे म्हणतात असं त्याला तिथं असे जर देणार असाल काही तर त्याचा स्पष्ट उल्लेख तिथं असला पाहिजे आणि ते करणं त्या देशातल्या कायद्यानुसार सुद्धा बेकायदेशीर असता कामा नये आणि एकंदरच अनैतिक असता कामा नये, म्हणजे एक बिझनेस म्हणून पाहिलं तर. आता अदानी यांचा जो सगळाच राईज आहे तो काय त्याच्याबद्दल आपण नंतर भाष्य करू, परंतु हा नेमका जो काय विषय आहे तो असा आहे की अमेरिकेमध्ये अदानींनी सहाशे मिलियन डॉलर्स एवढे म्हणजे साठ कोटी अमेरिकन डॉलर्स एवढे एक बॉन्डची विक्री ही सुरू केली आहे. हे एक उदाहरण आहे, म्हणजे हे एकच आहे असं नाही, पण अमेरिकेमध्ये म्हणजे अमेरिकन गुंतवणूकदारांकडनं किंवा इतरत्र इतर ठिकाणांपासून जी गुंतवणूक घेतली जाते, कंपन्या जी गुंतवणूक करतात त्याच्यामध्ये अमेरिकेचे हितसंबंध किंवा अमेरिकेची गुंतवणूक ही त्याच्यामध्ये संबंधित होते. आता अशा गुंतवणुकीच्या आधारे किंवा अशा गुंतवणूकदारांच्या भांडवलाच्या आधारे Adani ग्रीन पॉवर किंवा adani त्यांच्या सबसिडरी कंपन्या, त्यांच्या उपकंपन्या या भारतामध्ये जेव्हा काही राज्य सरकारांकडून रिन्युएबल एनर्जी म्हणजे नूतनीकरणक्षम अशा प्रकारची ऊर्जा ही तयार करण्याची कंत्राट ही अदानींच्या कंपन्या म्हणजे अदानी पॉवर आणि त्यांच्या सबसिडरी कंपन्या मिळवत आहेत. त्याच्यासाठी जे पैसे लागतील म्हणजे गुंतवणूक करावी लागेल एखादं कंत्राट मिळवायचं आणि ते चालवायचं म्हटल्यानंतर, तर त्याच्यासाठी ते ठिकठिकाणून गुंतवणूकदारांचे पैसे गोळा करतील आणि मग ते पैसे जर त्यांनी अमेरिकेतल्या गुंतवणूकदारांकडनं जर ते गोळा करत असतील किंवा अमेरिकन कंपन्या जर या प्रोजेक्टमध्ये गुंतवणूक करत असतील तर तिथे अमेरिकेचा हितसंबंध किंवा अमेरिकेचं ज्युरिस्डिक्शन ज्याला आपण म्हणतो हे अमेरिकन कायद्याचं ज्युरिस्डिक्शन येतं. हा पहिला मुद्दा. म्हणजे अमेरिकेचा संबंध भारतातल्या कंपन्यांना भारतातल्या कंपनींनी लाच देण्यामध्ये कसा येतो असा जर कोणी प्रश्न विचारला तो अमेरिकन गुंतवणूकदार त्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व्ह होतात, झालेले आहेत असं असल्यामुळे येतो. तेव्हा हा पहिला मुद्दा. म्हणजे अमेरिका जे करते आहे ते त्या अर्थाने त्यांच्या कायद्याच्या दृष्टीने आणि ज्या कायद्याच्या अधीन राहून आपण जी गुंतवणूक घेत असतो त्या आपल्या स्वीकाराच्या दृष्टीने सुद्धा हे बेकायदेशीर म्हणता येणार नाही, फर्स्ट ऑफ ऑल. आता दुसरा मुद्दा, काय आरोप आहे त्यांचा? त्यांचा आरोप असा आहे, <clears throat> आता कोणाचा आहे नेमका आरोप, तर अमेरिका भारतामध्ये जशी सेबी आहे, सेक्युरिटीज एक्सचेंज बोर्ड, तसं अमेरिकेमध्ये सेक्युरिटीज एक्सचेंज कमिशन आहे, त्याला समांतर आहे. तेव्हा गुंतवणूक होताना कोण गुंतवणूक करते आणि कुठे करते आणि ते अशा प्रकारचे नीती नियम कायदे पाळतायत का नाहीत हे बघणं हे त्या सिक्युरिटीज एक्सचेंज कमिशनचं वन ऑफ the work आहे. अशी हजारो ते गोष्टी बघत असतात, त्याच्यातलं एक हे आहे. हे बघत असताना आणि त्याचप्रमाणे अमेरिकेचं जस्टिस डिपार्टमेंट यांनी या दोघांनी सिव्हिल आणि क्रिमिनल, लक्षात घ्या, सिव्हिल आणि क्रिमिनल असे दोन्ही चार्जेस या सात जणांवरती ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये तिघ जण हे डायरेक्टली adani कुटुंबातले, स्वतः थोर पुरुष gautam adani हे आहेत, त्यांचे पुतणे sagar adani आहेत आणि विनीत जैन म्हणून एक आहेत आणि इतर काही चार लोक आहेत. आता यांच्यावरती काय आरोप आहे की त्यांनी भारतातल्या काही राज्य सरकारांना, ज्यांची नावं तुम्ही घेतली, त्या राज्य सरकारांच्या अधिकाऱ्यांना सुमारे दोन हजार कोटी रुपयाची लाच देण्याचा एक संपूर्ण योजना आखली, ती अंमलामध्ये आणली, ती अंमलात आणण्या अंमली हे लपून ठेवलं, त्याच्याबद्दलची खोटी स्टेटमेंट्स केली की आम्ही असं काही करप्शन वगैरे करत नाही आणि त्याची रेकॉर्ड्स पुसण्याचा प्रयत्न केला, असे पाच आरोप त्यांच्यावरती ठेवलेले आहेत. आणि हे पाच आरोप ठेवून त्यांच्यावरती सिव्हिल आणि क्रिमिनल, न्यूयॉर्कचं कोर्ट आहे, म्हणजे न्यूयॉर्कच्या ईस्ट डिस्ट्रिक्टचं कोर्ट आहे, त्याच्यामध्ये सिव्हिल आणि क्रिमिनल असे दोन्ही त्यांच्यावरती हे चार्जशीट ही फाईल केलेली आहेत आणि त्यांच्यावरती अरेस्ट वॉरंट काढलेलं आहे. म्हणजे थेरॉटिकली ते अटकेस पात्र आहेत. आता अटक त्यांना होईल का होणार नाही तो पुढचा मुद्दा आहे, ते आपण आपल्या पुढच्या चर्चेमध्ये घेऊ.
आता हे सगळं प्रकरण आल्यानंतर काही बेसिक प्रश्न लोकांना पडतायत. लोकांना असं वाटतंय की ट्रम्पचं सरकार आलंय, मग ट्रम्प आणि मोदींचे संबंध आहेत, मग हे याच वेळी का झालं? आता मी तुम्हाला इंटरेस्टिंगली भाजपच्या लोकांची बाजू सांगतो आणि ते बचाव करताना त्यांची किती अडचण होतीये ते पण त्याच्यातनं लक्षात येईल. त्यांचं म्हणणं असं आहे की बघा की ते राज्य सरकार कोण आहेत, तर तिथे ओडिशा आहे जेव्हा बीजेडीचं सरकार होतं, डीएमके तमिळनाडू, त्याच्यानंतर इकडे छत्तीसगडमध्ये काँग्रेसचं सरकार असताना हे सगळे व्यवहार झालेले आहेत आणि त्या त्या राज्याच्या सगळे जे ऊर्जा विभाग असतील त्यांच्यासोबत कंत्राटाचा हा विषय आहे. पण त्याच्यामध्ये सर एक गोष्ट ही पण महत्वाची आहे की याच्यामध्ये एस ई सी आय म्हणजे solar energy corporation of India यांच्या माध्यमातून हे सगळे कॉन्ट्रॅक्ट झालेले आहेत.
इंडिया करेक्ट
ही गोष्ट सगळे सोयीस्कर विसरतायत.
करेक्ट,
हा, तर हा हा जो एक त्यांचा बचाव आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अगदी. बघा, हा बचाव अत्यंत बोगस बचाव आहे. याचं कारण असं की स्टेट गव्हर्नमेंट घेऊ द्या किंवा कोणीही घेऊ द्या, या सगळ्या या कंपन्या आहेत आणि अदानी पॉवर ही भारतीय जर कंपनी असेल आणि त्याच्या सबसिडी जर भारतीय कंपन्या असतील तर हे प्रत्येक जे कॉन्ट्रॅक्ट असतं हे असे हजारो कोटी रुपयाची कॉन्ट्रॅक्ट्स आहेत ती, कारण त्यांना वीस बिलियन डॉलर्सचा वीस रुपयात जास्त फायदा व्हावा याच्यासाठी दिलेली ही लाच आहे असं म्हणतात. यातलं प्रत्येक कॉन्ट्रॅक्टला सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे रिन्युएबल एनर्जी डिपार्टमेंट आहे यांची मान्यता असल्याशिवाय हे कॉन्ट्रॅक्ट पुढे जाऊ शकत नाही. तेव्हा हे पहिलं लक्षात घ्या. जरी ते राज्य सरकारांच्या अधीन असलं तरी त्याचं सगळं पॉवर परचेस ॲग्रीमेंट असेल किंवा त्यांचे सगळे रेट्स आणि जे काय सगळ्या त्याचे सगळे जे काय ट्रेडिंग आणि कमर्शियल पर्टिक्युलर्स आहेत हे सगळे आणि त्याचे टेक्निकल टेक्नो इकॉनॉमिक सगळं त्याचं वायबल आहे का, त्याची प्रत्यक्ष उत्पादनाची किंमत किती, विक्रीची किंमत किती, कोणाला किती फायदा होणार आहे, सगळं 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 एव्हरीथिंग हे कुठले ना कुठे या नाही त्या टप्प्यावरती केंद्र सरकारच्या संबंधित विभागाच्या मान्यतेशिवाय हे होऊ शकत नाही. त्याच्यामुळे हा डिफेन्स हा बोगस आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की अदानींचे असे व्यवहार आहेत आणि अदानी असं सातत्याने करत आलेले आहेत, हे विरोधी पक्ष हे सातत्याने मांडतायत, तज्ज्ञ मांडतायत. हिंडेनबर्ग हा परकीय म्हणून त्याचं तोंड तुम्ही गप्प केलं तर अमेरिकेच्या कोर्टाचं तोंड कसं गप्प करणार? आता त्याच्यावरती आंतरराष्ट्रीय कॉन्स्पिरसी वगैरे असं म्हणता येईल, ते बरोबर आहे, ते सगळे राष्ट्रवादी असल्यामुळे आता अमेरिका आता अदानी सुद्धा देशभक्त पहिल्यापासून आहेतच ते, त्याच्यामुळे ते आता ते म्हणजे अगदी आर एस एसच्या शाखेवर सुद्धा ते येतील आता देशभक्त म्हणून, जसे आपले ते प्रदीप कुरुलकर येत होते तसे तेही येतील. त्याच्यामुळे ते होईल सगळं त्यांचं जे काय पुढचं होईल ते, परंतु हे धादांत बोगस अशा प्रकारचा डिफेन्स, याला काही अर्थ नाही.
आता हे पण सुरू झालेलं आहे की ते हे सांगतायत की बघा की तिथं एकतर सरकार बदलणार आहे वीस जानेवारीला जेव्हा त्यांचं सेशन होईल तिकडे त्याच्यानंतर, आणि अमेरिकेमध्ये सरकारसोबतच जजेस पण बदलत असतात, त्यामुळं हे हे जे कृत्य आहे ते जाता जाता काही लोकांनी तिथल्या केलेलं आहे. जसं आपल्याकडे ते असं पुरोगाम्यांना म्हणण्याची सवय असते, तसं तिथं एक हे हे दाखवण्याचा प्रयत्न होतोय की बायडेन गव्हर्नमेंटमधले जे लोक होते ते लोक जाता जाता हे सगळं प्रकरण म्हणजे उकरतायत आणि एलॉन मस्क असतील किंवा इतर उद्योगपती यांनी अमेरिकेतल्या कायद्यातल्या या नियमाचा आधीपासून विरोध केलेला आहे. त्यामुळं हे म्हणजे एखादा भारतीय जेव्हा युएस मार्केटमधनं पैसे उचलतोय तेव्हा त्याला अडचणीत आणण्याचा हा प्रकार आहे असं म्हणत त्याला पुन्हा एकदा, जसं तुम्ही उल्लेख केला, देशभक्तीचा कलर जो आहे तो सुद्धा दिला जातो याच्यामध्ये.
हम्म. हो, आता गंमत अशी आहे की हे जे कोण अंधभक्त आहेत त्यांना सांगितलं पाहिजे की बायडन सरकार हे निवडणुकीतून गेलेलं आहे, बायडन आणि ट्रम्प हे निवडणुकीतून निवडून आलेले आहेत. तिथं इराणप्रमाणे किंवा कुठल्या देशामध्ये क्रांती झालेली नाही की पहिलं संपूर्ण न्याययंत्रणा, कायदे सगळे कचऱ्यात टाकून आता सर्वच राजकीय व्यवस्था नवीन येते अशी काही मला वाटतं अंधभक्तांची समजूत नसावी. असेल तर ती दूर करावी लागेल आपल्याला. फक्त अध्यक्ष बदललेत साहेब, न्याययंत्रणा तीच आहे. एखादा न्यायाधीश बदलू शकतो, एखादा कायदा नंतरच्या काळात बदलू शकतो, पण तो अध्यक्ष स्वतः कायदा नाही करू शकत नवीन. तो तिथल्या काँग्रेसलाच पास करावा लागतो आणि ते पास करण्यासाठी त्याची खूप मोठी लॉंग प्रोसिजर आहे आणि तो कायदा बदलेल याच्यासाठी यांनी लाच दिली का आधी, हे नवीनच आहे. म्हणजे ट्रम्प निवडून येईल हे अदानींना आधीच माहिती होतं, तेव्हा तो तसाही म्हणजे त्यांच्या दृष्टीने नैतिकच होती ती गोष्ट, कारण बरोबर आहे त्यांच्या दृष्टीने जे मोदी आक्षेप घेत नाहीत ते नैतिकच आहे, हे करेक्ट आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की बरोबर आहे, आता सरकार बदलणारच आहे, त्याच्यामुळे कायदा बदलणारच आहे, त्याच्यामुळे ते कायदेशीर होणारच आहे, मग आपण आत्ताच थोडी लाच देऊन ठेवून जे काय अमेरिकेच्या कायद्यानुसार बेकायदेशीर आहे ते करायला काय हरकत आहे, खोटी माहिती द्यायला काय हरकत आहे, असा विचार त्यांनी केला असेल. आणि हे जर अंधभक्तांना माहिती असेल ठीक आहे, म्हणजे मग आता तो काय त्यांच्या बुद्धीचा प्रश्न आहे. पण माझ्या मते जर असं असेल तर जे भारतीय तिथं ग्रीन कार्डवरती किंवा वर्क व्हिसावरती गेलेले आहेत बायडन सरकारने दिलेले, मग ते आता ट्रम्प सरकार काय रद्द बी करणार आहे का काय? म्हणजे का ते सगळे भारतीय परत येणार आहेत आता? का पहिले सगळे डील कॉन्ट्रॅक्ट सगळीच रद्द होणार आहेत आता? काय नेमकं होणार आहे काय अमेरिकेत?
या घटनेचा एक सामान्य गुंतवणूकदार जे असतील त्यांच्यासाठीचा परिणाम नेमका कसा होणार आहे? आता आज आपण बघतोय की भारतीय शेअर बाजारामध्ये अदानींच्या कंपन्यांचे शेअर्स म्हणजे अक्षरशः गडगडले आहेत पूर्णपणे. आणि पुन्हा एकदा एक म्हणजे भारतीय नाव जे आहे ते याच्यामध्ये बदनाम होतंय शेवटी, म्हणजे भारतातली कॉर्पोरेट व्यवस्था याच्यामध्ये बदनाम होतीये, हा आपल्यासाठी एक अजून चिंतेचा विषय आहे. म्हणजे अदानींचं काय नेमकं झालंय, कसा राईज झाला, हे सगळं आपण बघतोच आहे, पण गुंतवणूकदारांच्या दृष्टीनं या सगळ्याचा परिणाम कसा होणार आहे?
अतिशय याचा वाईट परिणाम होणार आहे. याचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय असे दोन्ही परिणाम आहेत, हे लक्षात घ्या. याच्यामध्ये काय होतंय की हे जे अंधभक्त आहेत, हे अंधभक्त आता अदानींच्या मागे देशाची प्रतिष्ठा उभी करतायत.
हो.
त्यांच्या लक्षात येत नाहीये की अदानींच्या मागे तुम्ही देशाची प्रतिष्ठा उभी करणं याचा अर्थ अदानींच्या वरती जे काय आरोप होतील, उद्या अदानींना जर अटक झाली तर भारताला अटक झाली असं म्हणायचं का?
ही अटक होऊ शकते, तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे अदानींवरती आरोप नाही नाही ऍक्च्युअली आरोप प्रत्यक्षामध्ये त्यांना अटक होईल का नाही सोडून द्या, कारण ती अटक होण्यासाठी बऱ्याच काही गोष्टी, उदाहरणार्थ काय अटक कोण अमेरिकेचं सरकार इथे येऊन अटक करणार, एक म्हणजे भारताचं सरकार करणार, एक्स्ट्रॅडिशन ट्रीटी आहे त्याच्याप्रमाणे ते अमेरिकेला पाठवावे लागतील, हे सगळं त्या ट्रीटीचा आधार घ्यावा लागेल.
म्हणजे
ही अत्यंत गुंतागुंतीची प्रोसेस आहे, म्हणजे ते काही इतकं सोपं आहे असं मी समजत नाही. परंतु प्रत्यक्ष अटक होते का नाही, अहो महाभारतामध्ये युधिष्ठिरांनी
गोवा कुंजरो.
नरोवा कुंजरोवा एवढंच फक्त म्हटलं, यासाठी त्याचा रथ हा चार अंगुळ वर चालणारा खाली आला. या नैतिकतेची परंपरा या देशाची आहे आणि अशा देशामध्ये प्रत्यक्ष अटक होण्याची गरज नाहीये.
हम्म.
प्रत्यक्ष अटक नव्हता, तुमच्यावरती अटकेचं वॉरंट निघणं हे जर यांना प्रत्यक्ष अटक होण्यापेक्षा पण काहीच नाही असं जर वाटत असेल तर माझ्या मते, आणि या कारणासाठी, आता दुसऱ्या कुठल्या कारणासाठी अशी तर गोष्ट वेगळी आहे की बाबा काहीतरी राजकीय कारण आहे, अमेरिकेच्या कुठल्यातरी धोरणाला विरोध केला म्हणून आहे, असं नाही आहे.
वॉरंट, बरोबर. सर, अमेरिकेत चौकशी सुरू होतीये.
तर या ह्याचं जर काहीच महत्व यांना वाटत नसेल
म्हणजे एक इंटरेस्टिंग गोष्ट याच्यामध्ये की एसईसी त्यांची जी सेबी आहे ती या सगळ्या प्रकरणाला इतकं गांभीर्यानं घेतेय आणि आपली सेबी की जिचं पहिलं कर्तव्य हे आहे की भारतीय गुंतवणूकदारांच्या हिताचं रक्षण करणं, ती याच्याकडे काहीच म्हणजे पूर्णपणे ब्लाइंड पद्धतीनं म्हणजे कान कानाडोळा करतेय.
सो हा हम्म
तर अमेरिका अमेरिका हालचाल करते आणि भारत करत नाहीये, तर एकतर ते का? आणि दुसरं म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारच्या पण एका कॉन्ट्रॅक्टचा तुम्ही मागे उल्लेख केलेला होता, तर या भविष्यातल्या किंवा नंतर झालेल्या कॉन्ट्रॅक्टवरती सुद्धा या सगळ्याचा परिणाम होईल?
ते सांगतो ना, म्हणजे याचा परिणाम काय होणार आहे की भारतामध्ये भारतामधल्या कंपन्यांमध्ये जर अमेरिकेतून कोणी गुंतवणूक करणार असेल तर तो दहा वेळा विचार करेल. या अंधभक्तांना याचा सिरियसली विचार करावा लागेल. भारतातल्या कंपन्यांशी उद्या तुम्ही technical collaboration with some investment अशी जर करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर उद्या त्याच्यावरती प्रश्नचिन्ह कायम उपस्थित राहील. कारण हे कोणाच्या बाबतीत झालेलं आहे, कोणी सामान्य माणूस नाहीये.
हा स्टॉक वरती स्टॉक मार्केटवरती असलेली कुठलीतरी फुकट कंपनी नाहीये. हा जगातल्या अठरा नंबरचा सर्व सर्वात रिच माणूस आहे, भारतातला सर्वात श्रीमंत माणूस आहे आणि अनेक वर्ष तर तसा आहे.
हम्म.
आणि मोदी सरकारशी त्याची आयडेंटिटी म्हणजे एकरूप झालेला असा आहे. इतक्या मोठ्या माणसाच्या वरती जर हजारो कोटी रुपयाची लाच दिल्याचा आरोप आणि अरेस्ट वॉरंट निघत असेल तर भारतातल्या कुठल्याही कंपनीमध्ये गुंतवणूकदारांना केवळ अमेरिकन नाही, कारण असेच लॉज हे फ्रान्समध्ये आहेत. हा जो राफाईलचा डील आहे याच्याबद्दल फ्रान्समधली जी एक सरकारी ऑडिट कंपनी ती चौकशी करते, लक्षात घ्या, ते अजून संपलेलं नाहीये प्रकरण. एक बोफोर्स झालं तर त्या बोफोर्समध्ये हे झालं काहीच नव्हतं, परंतु एक फुटकळ स्वरूपाची काही बातमी होती, त्याच्या आधारावरती या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी मुंगीचा हत्ती नव्हे तर हिमालय तयार केला. आपले प्रबीर पुरकायस्थ यांच्याबद्दल एक बातमी न्यूयॉर्क टाइम्समध्ये छापून आली, फक्त एका बातमीदाराचं मत की अमुक अमुक गोष्ट ही चीनच्या कुठल्या तरी लोकांनी सांगितली म्हणून यांनी वायरनी वायरनी नाही आपलं त्यांचं कुठलं ते होतं न्यूज क्लिकने त्यांनी प्रकाशित केली म्हणून ते लिहित होते.
न्यूज क्लिक
असं एकाने ॲलिगेशन केलं प्रायव्हेट माणसानी, म्हणून त्यांना इथं युएपीए खाली अटक केली. आणि आता तर डायरेक्ट अमेरिकेच्या कोर्टाने तुमच्यावरती लाचखोरीचा आरोप ठेवून तुमच्यावरती अटक वॉरंट काढलेले ऑफिशियली, तरी सुद्धा जर यांना काही वाटत नसेल त्याचे गंभीर परिणाम होतील.
म्हणजे या सगळं तुम्ही सांगताय त्याच्यातनं व्याप्ती लक्षात यायला पाहिजे की किती भयानक घटना आहे आणि आणि सर याच्यामध्ये आकडा पण म्हणजे अडीचशे मिलियन डॉलर, दोन हजार कोटी जवळपास हा आकडा आलाय की एवढी लाच दिली गेलेली आहे.
अत्यंत भयानक गोष्ट आहे. करेक्ट,
म्हणजे जे काही आतापर्यंत आपण ऐकत होतो ना खाऊंगा ना खाणे दूंगा, तर अमेरिका सांगतेय की हो इथं हा व्यवहार झाला आणि दोन हजार कोटीची लाच दिली गेली आहे. हे सगळे गव्हर्नमेंट ऑफिशियल्स आहेत.
एक्झॅक्टली. आणि तू तू प्रशांत तुझे म्हणत होता त्याच्यामध्ये भारतीय गुंतवणुकीवरती काय परिणाम, लक्षात घ्या. अदानीच्या पहिल्यापासून मी सांगत आलेलो आहे, लिहिलेलं पण मी याच्यावरती पुस्तिका पण लिहिली आहे की अदानींच्या शेअर्सच्या किमती या अत्यंत फ्रॉड्युलंट पद्धतीनं वाढवून घेण्यात आलेल्या आहेत आणि चढवत ठेवलेल्या आहेत. एक मास फोबिया उलटा सॉरी युफोरिया हा याच्यातून तयार केला गेलेला आहे आणि अनएक्सप्लेन्ड पद्धतीनं अदानींच्या शेअर्सच्या किमती वाढवत ठेवल्या. आता ज्यांनी मूर्खासारखे त्याच्यात पैसे गुंतवलेले आहेत ते तसं चालू ठेवतील, मग तसं त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून अजून कुठले एखादं कॉर्पोरेट हाऊस उभं केलं जाईल की नाही तुम्ही पैसे गुंतवा, मग त्याच्याबद्दल मोदी, अमित शहा, अख्खं सरकार, अख्खी बीजेपी, अख्खा संघ परिवार हा त्याच्यामध्ये उतरेल आणि त्या शेअरच्या प्राइसेस जागत्या ठेवण्याचा प्रयत्न चढत्या ठेवण्याचा प्रयत्न करेल, परंतु एका मर्यादेच्या बाहेर ते यशस्वी होऊ शकणार नाहीत.
अत्यंत अत्यंत हे भारतातल्या सगळ्या कंपन्यांना आणि भारतीयांना लाज आणणारी गोष्ट आहे. याचा आपण निश्चितपणे फार गंभीर्याने अंतर्मुखून विचार केला पाहिजे, भारतीय म्हणून विचार केला पाहिजे आणि एक गुड बिझनेसमन म्हणून सुद्धा सगळ्याच लोकांनी हे डिसोन करण्याची गरज आहे. याची मला वाटते is a it's a very serious national question, राष्ट्रीय अस्मितेचा प्रश्न आहे हा.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न म्हणजे आता शेवटी हे सगळं प्रकरण अजून काही वेगळ्या पद्धतीने त्याला वळण देण्याचा प्रयत्न होईल का? काही मार्ग अजून याच्यामध्ये शिल्लक आहेत का आणि ते होताना दिसतील का? आणि म्हणजे एकूण आपल्याकडे तर म्हणजे त्याची अजून मला वाटतं गांभीर्यता पण कळलेली नाहीये, पण हे प्रकरण अजून म्हणजे खोलवर जाऊ नये याच्यासाठी काय तुम्हाला दिसतंय केलं पाहिजे?
माझ्या मते सगळ्यात पहिल्यांदा Adani is India हे जे समीकरण भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे अंधसमर्थक मोदी अंधसमर्थक करू इच्छित आहेत, ही एक भारतीय म्हणून मी गोष्ट नाकारली पाहिजे. आणि तो that is the first point. उद्या जर Adani याच्यात दोषी सिद्ध झाले, प्रत्यक्षामध्ये त्यांना अटक होईल होणार नाही, परंतु अटक वॉरंटपर्यंत येतं, हे Adani आहेत, भारत तसा नाहीये, हे कुठेतरी डिस्टन्सिंग आज तरी करण्याची गरज आहे.
बरोबर.
Adani म्हणजे भारत नाही हे आज कुठेतरी दिसेल असं केलं पाहिजे. त्यासाठी आता सन्माननीय चंद्रचूड साहेब सन्माननीय आहेत ते, आता तर खूपच सन्माननीय आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या डोळ्यावरची पट्टी आता नक्कीच निघाली असेल असं मला वाटतं. त्यांनी क्लीन चिट त्यांना ऑलमोस्ट दिली, ऑलमोस्ट दिली आणि सगळे जे सेबी पासून काही कोणी काही केलं नाही याच्याबद्दलही त्यांनी काही करायचं नाकारलं. आता तरी जॉईंट पार्लमेंटरी कमिटी सरकारने नेमावी आणि आता तरी ही डोळ्यावरची जी पट्टी आहे ती न्यायदेवतेच्या डोळ्यावरची निघून न्यायाधीशांच्या डोळ्यावरती आलेली होती, ती काढून जर या सगळ्या से सेबीवरती विश्वास न ठेवता सुप्रीम कोर्टाने सिओ मोटो याची दखल घ्यावी, कारण ते कोर्टाने समन्स काढलेलं आहे, ते लक्षात घ्या, समन्स कोणी प्रायव्हेट पर्सन काढत नाही.
बरोबर.
तेव्हा तुमचा समकक्ष सुप्रीम कोर्ट जरी ते नसलं तरी तुमचा समक्ष न्यायालयीन यंत्रणा आहे.
बरोबर.
न्यायालयीन यंत्रणेने जर हे काढलेलं असेल समन्स, तर आता आम्ही याची चौकशी करतो, म्हणजे in a way we are disowning Adani, at least Adani's misdeeds. हे सुप्रीम कोर्टाने सुद्धा दाखवून देण्याची गरज आहे की भारतात सुद्धा काहीतरी न्यायव्यवस्था शिल्लक आहे.
बरोबर.
जर इथल्या ज्युडिशरीला स्वतःबद्दल काही किमान आत्मसन्मान असेल तर त्यांनी याची सिओ मोटो दखल घ्यावी आणि सरकारने सुद्धा सिओ मोटो दखल घ्यावी. पण हे महाभारतातल्या विदुरासारखं अरण्य रुदन ठरू शकतं, कारण हे दोन्ही ऐकतील अशी शक्यता खूप कमी आहे, कारण धृतराष्ट्रांची संख्या खूपच जास्ती आहे. त्यामुळे जनतेलाच आता हा प्रश्न माझ्या मते आणावा लागेल आणि त्याच्यातूनच काही शहाणपणा आला तर येईल.
Adani म्हणजे देश नव्हे आणि अदानींना आता भारतापासून वेगळं करण्याची गरज आहे असं जे सरांनी सांगितलं ते अगदी खरं आहे. आणि थोड्या वेळापूर्वी राहुल गांधींची पण पत्रकार परिषद झाली, त्यांनी पण असं म्हटलंय की एक है तो सेफ है हा नारा बहुतेक मोदी अदानींसाठीच देत होते. ते दोघं एक असतील तर ते दोघं सेफ राहतील, अशा पद्धतीची ही यंत्रणा आहे का? सर धन्यवाद, हा विषय खूप गंभीर आहे आणि तो लोकांच्यापर्यंत पोहोचावा यासाठी तुम्ही वेळ दिलात म्हणून या चर्चेमध्ये तुम्ही सहभागी झालात त्याच्याबद्दल मनापासून आभार. आणि ही चर्चा तुम्हाला कशी वाटली? आता संसदेचं हिवाळी अधिवेशन पण येत आहे, त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचे पडसाद नेमके कसे उमटतायत की पुन्हा एकदा राष्ट्रप्रेमाच्या नावाखाली हा बचाव जो आहे तो चालू राहतोय, अजून काय याला वळण मिळतं हे आपल्याला बघावं लागेल. पण विषय गंभीर आहे आणि आज ना उद्या तो तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, त्यामुळं त्याचं गांभीर्य वेळीच ओळखा. आणि तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला, तुमच्या त्याच्याबद्दल काही प्रतिक्रिया असतील तर आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.